सुरू होणार तो गेम ठाणा स्टेशनला उतरल्यापासून. नक्की सबस्क्रायबर बघू कोण भेटता मुंबईत आमचो.
नशीबवान.
नशीब. मस्तपैकी मोरी मटन लय दिवसांनी खातो. ए शुभम, कट कर ना. ओके. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज हा रविवार, तर संडे स्पेशल आमच्याकडे आज हा नॉनव्हेज. तर आता आम्ही नाश्ता करणार आणि devgad ला जाणार. devgad वरून बघू काय मिळतं आता, मासे, चिंगळा किंवा मोरी मटण काय मिळत तर घेऊन येणार. आणि मंडळी, दुसरा विषय म्हणजे मी आता जाणार आहे मुंबई का, तेव्हा माझ्या मुंबईच्या सबस्क्रायबरला मी एक भारी गिफ्ट ठेवलंय. तर तो गिफ्ट काय हा आणि कसा देणार आणि पुढे काय विषय हा, ह्यो मी आता आजच्या व्लॉगमध्ये नक्कीच सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ मस्त होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला मंडळी, येवा नाश्ता करू का. आज संडे स्पेशल आमचं रोजच्या प्रमाणे चाय आणि आंबोळी हा, ती खाणार आणि आम्ही जाणार devgad ला. मी आणि गंधर्व मासे वाडीत घेतलेलेच आहेत, इले होते ते त्यांच्याकडे घेतलं. फक्त आता कोळंबी नाहीतर मग मोरी मटण दोघांपैकी एक काहीतरी घेणार आणि मग येणार घरी. तर आजचा व्लॉग मस्तच होणार हा. आणि मंडळी, मालवणचे म्हणजे ते सध्या आता मुंबईत राहतात, ते म्हणून ममता कासले, त्यांच्यानी नवीन युट्यूब चॅनल चालू केले या, ममता कासले व्लॉग म्हणून, आपल्या मालवणचीच आहेत पण मुंबईत राहतात ती. तर त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा त्यांका पण. आणि येवा नाश्ता करू का. चला तर मंडळी, चला आम्ही आता चाललो devgad ला आणि आमच्या सोबत हा आमची आई, खास मेहमान. आई, काय घ्यायचं तुका?
साड्या घेऊ.
साडी आणि काय?
आणि काय?
आणि काय नाही ना? ओके, तर चला मंडळी, जाऊया devgad ला. बजरंगबली की
जय.
म्हणजे
पट्ट हे साडीत खय लावणार?
किती? 400 ना? 400 तो वाटो. मंडळी, मोरीचो वाटो घेतलो, 500 रुपये वाटो सांगितल्या नव्हतो आणि 400 दिल्या, कारण पप्पा पण बोलले होते मोरी मटण खाऊचा, त्याच्यामुळे पप्पा गेल्या वेळी बोलले होते मोरी मटण असला तर घेऊन ये, म्हणून एक वाटो घेतलं आणि घरी आहेत पेडवे आणि बांगडे.
बांगडे.
चला साडी घेऊची हा, ती घेणार आणि मग घरी जाणार. चला तर मंडळी आम्ही आता इलो दुकानात हो कपड्यांच्या. आईक साडी घेऊ का? आईक प्युअर कॉटन हवी हा. होय नाही?
होय.
किती घेणार हो?
दोन.
दोन ना? तर घरी घालण्यासाठी म्हणून आई साडी घेता दोन. आईचे साडी सर्व मुंबईचे असतात, पण आता जरा हल्ली नाही जाऊ गावला, तर खास जाणार आहे मुंबई का साडी घेऊ का.
होय.
मी आता जाणार आहे तेव्हा आई घेऊन येते मुंबईवरून तुका.
चालेल.
म्हणजे आईन दोन साडे घेतल्या ना. आई खयचे खयचे दाखव, खयचे कलर आवडले ते.
हे बघ. हा.
वा मस्त भारी कलर आहेत. चला तर संध्याकाळी मी आणि गंधर्व जाणार आहोत क्रिकेटच्या प्रॅक्टिसला आमच्या सड्यावर मैदानात. आपण तुमका मी दाखवणार आमचा मैदान आणि सर्व प्रॅक्टिस. तू पण येणार हा?
हो.
तुझी बॅट घ्या नवीन मनीष, ते परवा घेतलेली जत्रेका. नाही तो बॉल घे. तर मंडळी मी आता बघू आता या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात मुंबईत जाणार आहे. आणि जेव्हा माका पहिलो माझं सबस्क्रायबर पहिलोच जो कोण भेटात सबस्क्रायबर तेका मी त्या सर्व गिफ्ट देणार, असं विषय हा तो. तर मी मग केव्हा जाणार त्याच्या अगोदर एक व्लॉग बनवणार की माझी खयची ट्रेन हा, खयची तिकीट हा, जावची तिकीट खयची आणि येवची तिकीट खयची हा, म्हणजे किती वाजता मी उतरणार, परत 2 दिवसांनी किंवा 1 दिवसांनी परत कुठच्या ट्रेनने निघणार, म्हणजे त्यावेळेत मी डोंबिवलीत असणार. तर मुंबईत खई मी असताना माका कोण सबस्क्रायबर भेटतात तर तेका मी त्या सर्व कोकणी मेवो देणार. आणि काय कोकणी मेवो हा तो संध्याकाळी मी तुमका सांगते काय काय 4-5 वस्तू आम्ही घेणार आहोत त्याच्यात. काय रे, तर 4-5 वस्तू काय काय आहेत ते संध्याकाळी तुमका मी सांगणार.
हा.
चला लकी सबस्क्रायबर बघू कोण भेटता मुंबईत आमचो.
नशीबवान.
नशीब वा, नशीब माझा की माका भेटू गो, नाहीतर सर्व मग बाईक देणार, मग त्या सर्व स्वीट फॅमिलीक देणार त्या वस्तू आणि येणार मग.
दिसलो की भेटू काय लवकर. नाही भेटले तर काय?
नाही पण ते माका परत घेऊन येऊचे लागणार, कारण ठाणे स्टेशनला कोण भेटलो तर, कारण ती सुरू होणार तो गेम ठाणा स्टेशनला उतरल्यापासून ते ठाणा स्टेशनला बसेपर्यंत.
काय येताना भेटलं.
कणकवली पण नंतर नाही, गावातल्यांसाठी नाही कोकणी मेवो, फक्त ते काय खायचं असतं, फक्त मुंबईच्या चाकरमान्यांसाठी, कोकणवासियांसाठी कोकणी मेवो खास vitthal koyande vlog करू.
गावातले खायतच असत ते.
ओके, तर मंडळी कशी वाटली ही आयडिया तर सांगा.
आयडिया.
आणि पण कारण माका अजून जाऊ उशीर हा, अजून 8 दिवस जातील तोपर्यंत अजून काय तुमका सुचला त्याबद्दल की बाबा काय सांगूचा, म्हणजे अजून काय तुमका सुचवचा मा त्याबद्दल, या गिफ्ट बद्दल किंवा आयडिया बद्दल, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकतास. तर मग मी ती ट्राय करीन. काय पुढे काय तुम्ही जर काय बोललास की ह्या नको ते नेवा किंवा असं करा, तर त्या तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तसा ट्राय करीन. ओके चला.
तर मंडळी इलो आम्ही आता घरी वीरवाडीत. तर मंडळी हय संडे स्पेशल आज सुट्टी आहे का सर्वांका. अधीश पण इलो हा आणि याने बॅटिंगचं ओपनिंग केलं ना मनीषने, जत्रेसून आणलेलं आहे. भारी मारता रे मनीष, जबरदस्त. बघूया मनीष मार बघूया. अधीश तू गेलं, तू गेलं. जबरदस्त षटकार मारले ना मनीषने. आमचे संघाची टी शर्ट आहे बघा, यंगस्टार cricket क्लब नाडन वीरवाडी.
नवीन छापूच आता.
हे बघा छापूच्या, यंदाची पण छापूच्यात नवीन, पण वेळ अजूनही गेल्या वर्षीची. हे थांबा आता मी रेमटावते, बघूया थांबा, माझी बॅटिंग दाखवतोय. हा खेळ खेळ, 2 बॉल खेळ, मग माझी बॅटिंग दाखवतोय. वय वय तुझी हे जबरदस्त रे मनीष, जबरदस्त भारी. आज एका घेऊया साड्यावर. ए आज मनीषला घेऊन जाऊया साड्यावर प्रॅक्टिसला. मनीष या काय लय भारीच दाखवता, जबरदस्त. आई सो बाप रे, हे आता आणि लाडाचं किलो लयच लांब मारले. बसायला मनीष, चल आता मी खेळतोय. भारी बॅटिंग हा मनीष, खरोखर जबरदस्त. ए ही आपण आणलेली ती बॅट. हा खेळ खेळ, तू लवकर खेळ. असू दे असू दे, परत खेळू दे, अजून एकदा खेळू दे. आणि आमची आजी क्रिकेटचा आनंद घेताना नातवांच्या, नातू नातींच्या. आजी काय आज काय जेवण स्पेशल
टमाट्याची कढी, टमाट्याची कढी, भोपळी मिरची.
त्याची? हा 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 चालेल चालेल, ओके ओके. आज आमच्याकडे मोरी मटण हा, पण तू काय खाणार नाही माशर. तर आमची आजी व्हेज हा, प्युअर व्हेज एकदम, नॉनव्हेज खायत नाही ती. तरी पण माका दिल्या ना आज मिरचे, ते जेवताना दाखवीनच तुमका. एक आउट करायचा लवकर, माझे आता माका खेळूचा. असं खेळू दे, अजून खेळू दे. कशी बॅटिंग असतात ते आज शिकवताय मंडळी. उद्यापासून आमचे टुर्नामेंट आहेत, म्हणजे आजच होते तर ते कॅन्सल झाले, उद्यापासून ते बघू. उद्या आता मी ड्युटी असान नसान, ड्युटीवर गेले तर नाही होणार.
आज प्रॅक्टिसला जाऊ पण.
आज संध्याकाळी आम्ही प्रॅक्टिसला जाणार आहोत, माझी बॅटिंग तुमका मी दाखवतोय कशी आहे ती बॅटिंग. ओके चला. मनीषनी वाटत मग खेळूक येत नाही, पण आज बघा हे बघ एके काळ गाजवलेलं आहे बॅटिंग मध्ये.
ए ए भाई, माई साईडला राहा.
त्यांका वाटतं की या नाही मी खेळत ना, पण एक काळ असं होतं ना, त्या भरती होच्या अगोदर फुल गाजवलेलो आहे नाडन गाव पूर्ण पंचक्रोशी. विचारा vitthal koyande, vitthal कोयंडेची बॅटिंग कशी होती विचारा devgad तालुक्यात. आनंदवाडी चषक माहिती आहे, कॉलेजला असता मी आनंदवाडीचा चषक होता ना, लाख 2 लाखाचा, त्याच्यात पण मी खेळलोय.
माहिती. हरलास?
हरलो हो, ते मोठे असतात रे. उठ माई उठ.
ए थांबा थांबा.
और मनीष काय ओढू, सिक्स ओढू का? ओढू काय षटकार बोल. आज सड्यार सड्यार दाखवतो तुमका कशी बॅटिंग असतात.
साड्यावर होय ना.
यार भारी बॉलिंग टाकता मनीष.
फेकता.
आहे आज संध्याकाळी जाऊया सड्यावर, आज प्रॅक्टिस होणार. हा आज जाऊया मनीष ये. मनीष बॉलर, आता बघूया काय बॉलिंग टाकता. जबरदस्त. आई शपथ, याने आता माझा डोक्या फोडल्या नसता, याने आता माझा कॅमेरा फोडल्या नसतोय. cricket खेळणं महाग पडलं असता माका, भीती वाटता. तर मंडळी चला आता थोडंसं जेवू आम्ही आणि मग संध्याकाळी आम्ही जाणार प्रॅक्टिसला क्रिकेटच्या साड्यावर. मग आमचं मैदान पण दाखवतो आणि आम्ही कसं खेळतोय आणि कसे आमचे प्लेअर खेळतात ते पण दाखवतोय. चला तर मंडळी चला आता आम्ही जेव बसलो आणि संडे स्पेशल मस्तपैकी पेडव्यांचा सार आणि आई मोरी मटण खाता. आई मस्त आलं ना, फ्रेश आहे ना एकदम, म्हणूनच तुका नेलं होतं.
मस्त. हो.
फ्रेश आमका समजत नाही काय तर, म्हणलं काय तर. आणि आजचा मेनू हो महाग तर भरपूर महाग.
पण महाग लय.
तर आजचा मेनू बांगडे फ्राय, त्याच्यानंतर मस्तपैकी मोरी मटण लय दिवसांनी खातो, आणि पेडव्यांचा सार मस्तपैकी तिरफळा घालून.
मोरी मटण.
सांगते तर मी पाणी सुटला. <laughs> पाया पेडवे मोठे होत. आणि आजचा मोरी मटण खास पप्पांसाठी, पण पप्पांनी कमी घेतले निसा
आता बस झालं.
ते खायचं.
बस झाला. पण पप्पा बोलले होते की मोरी मटण हवा म्हणून. चला मंडळी माझ्या तोंडात पाणी सुटला, मी आता जेवतोय. चला तर मंडळी चला जेव्हा जेव मस्तपैकी आज संडे स्पेशल हा माशाचा सार भात आणि मोरी मटण आणि मासे बांगडो फ्राय आणि कांदो आणि पेडो बघू शकतास मस्तपैकी मस्त मोठे आहेत पेडवे आणि काटेरी आहेत, काटेरीच भारी एकदम टेस्टी लागतात.
तुम्ही पण या.
तर बघूया खाऊन कसं लागतात हा.
भारी आहे, फ्रेश आहे ना एकदम मस्त, लाल लाल दिसतच होते मस्त, म्हणजे एकदम फ्रेश हा. मी जेवतो, तुम्ही पण या.
ये पाहिजे.
आम्ही चाललो आता प्रॅक्टिसला क्रिकेटच्या. माझ्यासोबतचा गंधर्व आणि बॅट्समन आमचो मनीष. मनीषची बॅट बघा कसली भारी आहे, एकदम हलकी हलकी फुलकी.
100 रुपये फक्त.
चला तर मंडळी, आज तुमका आमचा ग्राउंड पण दाखवतोय आणि माझी बॅटिंग पण. चलो
मी लांबच राहते.
अनुज गेलो. हा हा चला. अरे का काल झोपलो जरा, मोरी मटण अंगारीला लवकरच अलाराम लावलं होतोय पण उठूक नाही झाला. तर मंडळी आम्ही इलो ग्राउंडवर आमच्या. पाऊस यंदा लय झाल्यामुळे भरपूर गवात वाढलेला बघू शकतास. तरी ह्या ग्रास कटिंग केली आहे थोडी, पूर्ण ग्रास कटिंग करूची अजून. बापरे यंदा लय गवत अरे. मनीषचा मित्र हजर, मनीषला तर काय टेन्शन नाही. आणि तर अजून नाही लेत वाटतं कोण, आज पहिलाच दिवस हा, त्याच्यामुळे नारळ फोडलास. अरे वा, प्रसादी कर, प्रसादी कर.
तू जराशीच घेऊन गेलो. जराशी.
चला तर प्रॅक्टिसला सुरुवात. बारक्यांपासून एक नंबर की मोठ्यांपासून?
तो मारली हाई.
हा ए अनुज, बारक्यांपासून मोठ्या मोठ्यापासून ठेव, म्हणजे माझं येत लवकर.
लावून ठेव.
चला मंडळी प्रॅक्टिस करूया आणि माझी बॅटिंग येत तेव्हा मग तुमका दाखवणार. तोपर्यंत आता मोबाईल नाही, थोडी करते शूटिंग प्रॅक्टिसची आणि मग नंतर माझ्या बॅटिंगची शूटिंग. चला
ही वाली छाती.
बॉल बघ बंड्या
हे टाके, के के is back.
तो बाय मनीष तुझा बॉल
नवीनच घे.
पकड तू, असं काय करता?
असा बॅटिंग बॅटिंग बॅटिंग. पहिलाच दिवस आहे जरा, रोज इले तर बरोबर होईल. पहिलीच बॅटिंग हा वर्षाची.
पोरांनी आग लाव घेतलेली.
बॅटिंग बॅटिंग देखा दाखव आता. पहिलं चौकार ना रे, चौकार.
लय लांब.
ए षटकार ना रे, ए शुभम षटकार ना. ओके ये दुसरं घे.
चौकार.
चौकार. 4 1 6. यंदा वाटता हा वाटता माझी बॅट लागत वाटता किरण.
होय, लागेल लागेल नक्कीच.
अ मध्ये हा ना, अ मध्ये घेणार की ब मध्ये?
होय, नाही ना, तू अ मध्ये सिलेक्शन होणार. तुझं खेळी चांगली आहे. शॉट रे.
म्हणजे खेळून झाला आणि आता ग्राउंडची साफसफाई चालू हा. या गवात जळवून टाकतो, आग लावली नाही. ए मनीष सरळ हा, माझं भाशी बिशी.
पोलिसांवर देखतात ते थोडा ह्या आहे.
तर मंडळी चला प्रॅक्टिस झाली आणि ग्राउंडचं थोडं साफसफाई पण झाली आणि आता आम्ही चाललो घरी.
Bye bye. येऊ सोडायला नको मला कोणत्या.
घरी जाऊन फ्रेश होणार आणि मग चहा पिणार. चला तर मंडळी इलो आम्ही आता प्रॅक्टिस करून आणि आता वाजले 7:30, चहा बी पिली आणि आमची आजी पण इलेली आहे खास आज माका ह्या घेऊन मस्तपैकी. आई काय आजी काय आणलं सा भोपळी मिरची मस्तपैकी हे बी घालून.
भोपळी मिरची.
आणि आमची आई पण बसली आहे चहा बी पिऊन मस्तपैकी, पप्पा आराम टीव्ही बघतात. आणि मंडळी मी जे सांगितलं होतं सकाळी काय काय वस्तू, तर 5 वस्तू आम्ही ठरवलं. तर पहिली वस्तू म्हणजे कोकम, दुसरी वस्तू काजूचा एक पॅकेट, तिसरी वस्तू कुळीत पीठ मस्तपैकी पिठीचा, त्याच्यानंतर चौथी वस्तू नारळ आणि पाचवी वस्तू नारळ किती मोठमोठे एकदम भारीतले नारळ गावठी एकदम 2-3 घेणार.
कोळीत पीठ.
आणि पाचवी गोष्ट म्हणजे
शेंगदाणा.
शेंगदाण्याच्या लाडूचा पॅकेट मस्तपैकी भारीतला. पाच वस्तू मी ठरवलंय, तर जे पहिले माका सबस्क्रायबर कोण मिळतील त्यांका मी ते देणार आणि मग त्यांका तो व्हिडिओमध्ये पण घेणार मी आणि तो व्लॉग मी थोडंसं म्हणजे त्यांका दिलेल्याचा व्लॉग बनवणार, म्हणजे जेणेकरून तुमका समजात की कोण लकी सबस्क्रायबर माझे होते ते. तर मंडळी असो विषय हा. तर माझे व्हिडिओ असेच नक्की बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. नवीन ऑप्शन येईल ते पण हाईप करा. तर मंडळी चला आजच्या व्हिडिओचं हे सेंड करतोय मनीष. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.